कसं आहे माहिती आहे काय, आजकालच्या जमान्यामध्ये कोणाला शानपण शिकवायचं नाही, कारण आपण त्यांना शानपण शिकवायला जातोय आणि तीच लोक. तुझं आणि काय बाबा?
लवड्या, ते शानपण शिकवायचं बंद कर. जा रांडाच्या कामाचं बघ जा.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल रंगोडी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेड, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आम्हाला आज LCB Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो, त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.
लवड्या, ते शानपण शिकवायचं बंद कर. जा रांडाच्या कामाचं बघ जा.
वो तन में सुइयां सुइयां सी, सुइयां सुइयां सी, अब तो लगी चुभने.